नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलो आहे पुणे घुमायला. माहीत नाही कुठं जाऊन कुठं नाही. तर चला, हा प्रवास सुरू करायचा चालता. तर आम्ही आता आज आता आलो आहे मनपा स्टँडला. भोसरीहून मला व्हिडिओ शूट करण्याची काय. तर भावांनो, आपण आलो आहे पेशव्याच्या राजवाड्यात, शनिवार वाड्यामध्ये. तर आम्ही शनिवार वाड्यामध्ये जाऊन आता नाश्ता केला, भूक लागली होती. भोसरीहून काही बस नाही भेटली, 2-3 बस सुटल्या पुण्याच्या PMTया. सहाला मग म्हणला चौथी, अखेर चौथी बस स्टॉप भेटली, त्या बसनं आला. Shanivar Wada आहे ना, त्याच्या पलीकडे झालाय नाश्ता करायला. तुम्ही पाहू शकता shanivar wada मी तुम्हाला दाखवतो पलीकडे आहे. तर तुम्ही बघू शकता हा सामने आहे shanivar wada. तर आम्ही येथे जाऊन जात आहोत. बस आम्ही असंच निघलो होतो. 26 जानेवारीचा दिवस होता. म्हणला आज तर सुट्टी आहे, काल बी सुट्टी होती. असंच निघून म्हणला फिरो, जे काही ठिकाण पाहून होते पुण्यामधले, ते जेवढे बी ठिकाण पाहून होते तिथं जाऊन म्हणलं बघू शकता शनिवार वाड्याचा माहोल आजच्या दिवस. आज भाई इतनी पब्लिक है भाई, बस पकड़ने में बस 4 बस छूटी है अपनी, फिर भी सीट नहीं मिली. तो चले चलते, खाना पीना खाते और चलते हैं. आपण आलोय शनिवार वाड्याच्या गेटमध्ये, पेशव्यांच्या राजवाड्यात. तर आता पाहूया, एक्सप्लोर करूया शनिवार वाड्याला. तर आता आलोय शनिवार वाड्यामध्ये. तर आता येथून आम्ही तिकीट काढतोय. तिकीट नाही काढून राहिले का? लिंक भेटली आहे, येथून लिंक जनरेट होते या QR कोडमधून. पब्लिक देखू शकतो. शनिवार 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 शनिवार. आता तिकीट 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
पण जाऊया 20 रुपयाला बघून मध्ये यायला गेला तसं नसता.
80 रुपया हो गया हमारा टिकट का, 4 जनों का. तो अपन जाएंगे अभी शनिवार. मारना स्क्रीनशॉट त्याचा. झाली तिकीट कन्फर्मेशन झाली. चल तिकीट दाखव. चलो चलो मितवा, शनिवार वाड्यामध्ये चला रे. पेशव्याच्या राजवाड्यात पहिल्यांदा एंट्री भावाची.
चार आहे चार. मागे राहिला.
तो फाइनली गाइस, हमारे shaniwar wada में एंट्री हो गई है. तिकीट की बड़ी दिक्कत चल रही थी.
Shanivar Wada हा पुण्यातील पेशव्यांचा राजवाडा होता. इसवी सन 1772 मध्ये बांधकाम सुरू झालं. हा वाडा मराठा साम्राज्य राजकीय मुख्य ठिकाण होता. मराठा सैन्याच्या मोठ्या मोहिमा ठरवल्या जायच्या. आज तो महाराष्ट्राच्या इतिहास आणि अभिमानाचा प्रतीक आहे. पुण्याची शान म्हणजेच Shanivar Wada. बाजीराव पेशवे मराठा साम्राज्याचे सर्वात पराक्रमी पेशवे होते. वयाच्या 20व्या वर्षी पेशवे झाले. त्यांनी एकही मोठं युद्ध हारलं नाही. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठा साम्राज्य दिल्लीपर्यंत पोहोचवलं आणि ते वेगवान, धाडसी आणि बुद्धिमान सेनानी म्हणून ओळखले जात होते.
आहे ऐतिहासिक Shanivar Wada. इथून पेशव्यांनी आपल्या महाराष्ट्रावर राज्य केले होते.
मराठा साम्राज्याचे राजे छत्रपती होते, पण पुढे राजकारभाराची पूर्ण सूत्र पेशव्याकडे आले. पुण्यातील शनिवार वाड्यातूनच लष्कर, पैसा आणि निर्णय सगळं चालायचं. म्हणून इतिहासात पेशव्यांनी महाराष्ट्रावर राज्य केलं असं म्हटलं जाते.
भोजनाच्या जागेसमोर असणारी ही भव्य पुष्करणी, त्यातील कारंजे हे प्रमुख आकर्षण होते.
म्हणजे
This is large of water body with fountain in the center was the focus in dining space. पाहण्यालायक तर एक बी चीज नाही आहे, पण माहितीसाठी ज्ञान हा तुम्हाला इथे भेटून जाईल. तुटलेल्या वस्तूमध्ये विविध असा बोर्ड लिखून आहे, त्या जागेवर काय होतं नेमकं, तर ते तुम्हाला समजून येईल त्या पाटीच्या माध्यमातून. बाकी काही नाही, सर्व मला ठीक वाटलं. तुम्हाला अगर माहिती पाहिजे या शनिवार वाड्याची तर तुम्हाला भेटून जाईल, कारण की शिकण्यालायक तर येते बहुत काही आहे, कारण की सर्व तुटलं आहे आणि त्या जाग्यावर ते तुटलेले ज्या जागेवर आहे ना, असे बोर्ड लावलेत आणि त्या बोर्डवर लिखलेलं आहे पहिलेच्या काळामध्ये काय होतं, या खोली होती, राजवाडे वगैरे होते. असा आहे आपला Shanivar Wada भाऊ मले. तर मी जेवढा बघायचा होता तेवढा बघितला आणि तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो.
Yeah, South Indian dish. Where is from?
हा Shanivar Wada म्हणजे फक्त किल्ला नाही, हा त्या बाजीराव पेशव्यांचा दरबार होता, ज्यांनी मराठा साम्राज्य महाराष्ट्राबाहेर संपूर्ण भारतभर पोहोचवलं. खरंच इतिहासाची शान आणि महाराष्ट्राचा अभिमान म्हणजे Shanivar Wada. Shanivar Wada खूप भव्य आणि मजबूत होता, पण 1828 मध्ये एक भीषण आग लागली, जी जवळपास 7 दिवस जोरात जळली. आतली लाकडी इमारत, सुशोभित कमरे अगदी जळून गेल्या आणि आज फक्त त्यांच्या दमदार भिंती आणि दरवाजे आपण पाहतो.
तर हा आपला असा होता शनिवार वाड्याचा प्रवास. आता भेटू पुढच्या ठिकाणी. सिंगल संघटनेचा अध्यक्ष नागेश सदाशिव शेट्टे फ्रॉम बुलढाणा.
नाही, हा नाही.
याला एक्साइटमेंट होती ती शनिवार वाड्यामध्ये येऊन फोटो काढण्याची, बघण्याची. मी तर जेवढं काय तेवढं काही नसे, पण जे तुम्हाला शनिवार वाड्यामध्ये काय पहिले कसं काय होतं इथे योग्य ठिकाणी पाटी वगैरे लावली आहे.
बरोबर.
त्या पाटीवर मराठी व इंग्लिश या अक्षरामध्ये माहिती दिली आहे. या कोणकोणत्या ठिकाणी काय काय होतं. असा आहे भावांनो Shanivar Wada. असा होता आपल्या शनिवार वाड्याचा प्रवास. भेटूया आता नवीन ठिकाणी नव्या प्रवासात. पुणे जिल्हा घुमूया. चला आपण आलोय पुढच्या लोकेशनला, lal mahal. चला पाहूया लाल महालच्या वर काय आहे. येथे पण तिकीट आहे का तर माहीत नाही. Lal Mahal,
चप्पल काढून आलो.
चलो अंदर. भावांनो हाच तो lal mahal आहे. तिथं छत्रपती शिवाजी महाराज राहायचे इथं पाहू शकता. तिथे अतिशय सुंदर आहे.
lal mahal पुण्यातील एक ऐतिहासिक राजवाडा होता. तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणाशी जोडलेला आहे. जिजाऊ आणि लहान शिवबा इथं राहत होते. इथेच जिजाऊंनी शिवरायांना स्वराज्याचे संस्कार दिले. म्हणले lal mahal हा हिंदवी स्वराज्याची स्वप्नाची सुरुवात झालेला ठिकाण मानला जातोय.
Lal Mahal हा पुण्यातील व महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक राजवाडा आहे. हा lal mahal छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणाशी जोडलेला आहे. जिजाऊ आणि शिवबा इथे राहत होते. इथेच जिजाऊंनी शिवरायांना स्वराज्याचे संस्कार दिले होते. Lal Mahal हा हिंदवी स्वराज्यांची स्वप्नाची सुरुवात झालेला ठिकाण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी इथेच शाहिस्तेखानाची बोटे कापली होती. Lal Mahal ला कानाकोपऱ्यातून पर्यटक पाहायला येतात. तुम्ही केव्हा येता? Comment करा, Like करा.
खरंच इथं आल्याबरोबर इथं ना येतानाही आपल्या मुलांना खरंच आणा यार. पाहण्याला एक दृश्य आहे तिथे. शाहिस्तेखानाचे बोट इथंच छाटले. तर आमचं झालं lal mahal पाहून, आता जातोय नानावाडा बघायला. तर चला नेक्स्ट लोकेशनला नानावाडा.